Lower Parel railway स्थानकात सरकते जिने म्हणजेच escalator बसवा, आमदार sunil shinde यांची मागणी. Lower Parel railway स्थानकावरील एफ ओ बी साडेआठ मीटर उंचीचा असून येथील जिने चढताना ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, रुग्ण, दिव्यांग बांधव व शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास होत आहे. वारंवार मागणी करत असलेले सरकते जिने म्हणजेच escalator lower Parel railway स्थानकात बसवण्याची कार्यवाही तातडीने करावी.
माझ्या मी ज्या परिसरामध्ये राहतो, lower Parel वरळी नामजोशी मार्ग, डिला रोड, गेली अनेक वर्षे आमची मागणी आहे, कारण या ठिकाणी रेल्वेने नवीन फुट ओव्हर ब्रिज त्या ठिकाणी तयार केलेला आहे. याची उंची जवळजवळ साडेआठ मीटर आहे. साडेआठ मीटरची उंची या lower Parel प- स्थानकामध्ये संपूर्ण मुंबईतनं लोक येत असतात. लहान मुलं असतील, गरोदर महिला असतील, वरिष्ठ नागरिक असतील. साडेआठ मीटरची उंची उंचीचे जिने चढून जाणं किती त्रासदायक आहे. म्हणजे मी स्वतःला अजून जवानच समजतो, मलाही तो त्रास होत असतो. म्हणजे मी त्याचं ब- अनेकदा उदाहरणं घे- घेतलेली आहेत.
तुम्ही समजू नका शिंदे साहेब, तुम्ही आहातच.
Thank you. म्हणजे हे मला कबूल करून घ्यायचं होतं. तर माझी आपणास विनंती आहे, गेली अनेक वर्ष आम्ही महानगरपालिकेकडे पत्रव्यवहार करतोय की इथे सरकते जिने पाहिजे. महानगरपालिका कांदिवलीला करू शकते, मग आमच्या इथे हे का करू शकत नाहीत? माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की महानगरपालिकेने जे सरकते जिने आम्हाला रो- lower Parel वासियांसाठी पाहिजेत आणि विशेष करून रेल्वे प्रवाशांसाठी पाहिजेत, त्या ठिकाणी या कामाची पूर्तता करावी अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.